बातमी आहे आंदोलनाची. पिंपरी चिंचवड शहरातील तहसीलदार कार्यालय निगडी या परिसरात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक कायदा आणणाऱ्या राज्य सरकारच्या विरोधात समविचारी संघटनांनी घोषणाबाजी करत आंदोलन केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. 2024 मध्ये महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी विधिमंडळामध्ये सादर केलेलं आहे आणि हे सादर करत असताना राज्यातील नक्षलवादावर नियंत्रण आणावं अशा पद्धतीचा उद्देश त्यांनी जाहीर केला. परंतु या उद्देशाच्या आड या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर निर्बंध आणण्यासाठी म्हणून हा कायदा आणलेला असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी जे कार्यकर्ते किंवा ज्या सामाजिक संघटना, ज्या अगदी कामगार संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, यांचे कार्यकर्ते सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधामध्ये बोलतील, लिहितील, भाषण करतील, अशा लोकांना या कायद्याच्या अंतर्गत नक्षलवादी ठरवलं जाईल, अर्बन नक्षलवादी ठरवलं जाईल आणि त्यांना 1 वर्षापासून 7 वर्षापर्यंत किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक कुठल्याही प्रकारची चौकशी न करता, कुठल्याही प्रकारचा आरोपपत्र दाखल न करता त्यांना जेलमध्ये टाकण्याचं प्रावधान या कायद्यामध्ये आहे. आणि म्हणून या कायद्याला विरोध करत असताना या देशाच्या संविधानानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानानं जे अभिव्यक्तीचं, लिहिण्याचं, बोलण्याचं, व्यक्त होण्याचं, संघटना करण्याचं, आंदोलन करण्याचं जे स्वातंत्र्य आणि तो अधिकार, मूलभूत अधिकार या देशातल्या जनतेला दिला, त्या अधिकारांच्यावरच हे जर नियंत्रण आणणार असेल तर हा कायदा घटनाविरोधी आहे, जनविरोधी आहे, संविधान विरोधी आहे आणि म्हणून हा कायदा या विधानसभेमध्ये मंजूर होता कामा नये. कदाचित मिळालेल्या पाशवी बहुमताच्या आधारावर किंवा त्याच्या आधारानं हे विधेयक कायद्याच्या स्वरूपामध्ये मंजूर होऊ सुद्धा शकेल, पण या राज्यातली जी सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, शेतमजूर आहेत, या सगळ्या लोकांनी, रस्त्यावर काम करणारे लोक आहेत, हातगाडी पथारीचा व्यवसाय करणारे लोक आहेत, रिक्षाचा व्यवसाय करणारे लोक आहेत, या सगळ्या लोकांच्या मूलभूत अधिकारांच्यावर नियंत्रण येऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याचं जर प्रावधान या कायद्यामध्ये असेल तर याचा विरोध आपल्याला करावा लागेल. तो कायदा झाला तरी सुद्धा याचा आपल्याला विरोध करावा लागेल आणि तो विरोध करण्यासाठी म्हणून, तो निषेध नोंदवण्यासाठी आणि राज्यपालांना या सरकारनं हा कायदा करू नये अशा पद्धतीचा आदेश द्यावा यासाठी म्हणून राज्यपालांना निवेदन आम्ही या तहसीलदारांच्या मार्फत आम्ही देत आहोत. आणि अशा पद्धतीनं हा जो कायदा आहे, जनसुरक्षा विधेयक जे आहे, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होऊ नये अशी आमची सर्वांची, या शहरातल्या सर्व सामाजिक संघटनांची, सर्व पुरोगामी विचारानं काम करणाऱ्या राजकीय पक्षांची ही मागणी आहे, आग्रह आहे. आणि हे निवेदन आम्ही आता तहसीलदारांना सादर करणार आहोत.
आपली मागणी पूर्ण झाली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार?
या संदर्भामध्ये राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहेत. राज्यभरामधली जनता आता रस्त्यावर येते आहे आणि राज्यव्यापी आंदोलन या संबंधामध्ये उभं राहील आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही पिंपरी चिंचवड शहरामधले सर्व सामाजिक कार्यकर्ते एक मोठं राजकीय आंदोलन किंवा सामाजिक आंदोलन जे उभं राहील त्याच्यामध्ये सहभागी होऊ आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे विधेयक हाणून पाडण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो. या आंदोलनामध्ये स्वराज अभियान महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर छावा मराठा युवा महासंघ, अपना वतन संघटना, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा क्रांती मोर्चा, त्याचबरोबर अपना आम जनता पार्टी, नागरी हक्क सुरक्षा समिती, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतिनिधी, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे प्रतिनिधी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती याच्यामध्ये आहे. राष्ट्र सेवा दलाचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक कष्टकरी महासंघाचे म्हणजे महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी संविधान बचाव सजगता मंचाचे आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले आहेत. शोषित आणि वंचित बहुजन पीडितांसाठी काम करणाऱ्या सर्व सामाजिक संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हे एक जर हे कायद्यामध्ये रूपांतरित झालं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्हाला सांगतो, मानव कांबळे असतील, मारुती भापकर असतील, धनाजी येळकर पाटील असतील, प्रकाश जाधव असतील किंवा या ठिकाणचे सिद्दीकभाई शेख असतील, अशा स्वरूपाचं जे काम करतात सर्वसामान्य लोकांच्यासाठी म्हणून ते सरकारच्या विरोधात काम करतात असं गृहीत धरून किंवा अशा पद्धतीचा त्यांच्यावर आरोप लावून त्यांना बेमुदत जेलमध्ये टाकण्यात येईल, अशा पद्धतीची भीती आम्हाला या ठिकाणी वाटते.